रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज त्यांना ज्यांनी घडवलं त्या राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, आरक्षणाचे दैवत, आधुनिक भारताचे आरक्षणाचे दैवत शाहू महाराज, स्त्रियांचे कैवारी आणि शेतकऱ्यांचे चिंतक ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, घटनेचे शिल्पकार, तुम्हाला आम्हाला जी बोलण्याची संधी किंवा आज या ठिकाणी उपस्थित संधी ज्यांनी मिळवून दिली ते समानतेचे पुरस्कर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम मी अभिवादन करतो. या प्रचारसभेसाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आमदार दिलीपरावजी बनकर, त्यांच्यासोबत असणारे माझे मित्र, खऱ्या अर्थानं वयामध्ये फार फरक आहे परंतु मी मित्रच म्हणाल, कारण माझे त्यांचे संबंध ते 12 वर्षाच्या असतानापासून होते आणि आजपर्यंत तसेच आहे. ते बाळासाहेबजी त्यांच्या शेजारी असणारे आमचे मला नाव पटकन आठवत नाही, सुरेशजी कोरे, सतीश भाऊ, त्याचबरोबर माझे मित्र रवी मोरे आणि दिलीप मोरे साहेब, त्याचबरोबर माजी सरपंच पिंपळगावचे नंदुशेठ गांगुर्डे आणि सर्व या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व माझ्या गावचे सर्व ग्रामपंचायतीचे असतील, सोसायटीचे असतील, पाणी वाटपचे असतील किंवा तंटमुक्तीचे असतील, सर्व सदस्य, सरपंच बाई, सर्वांना माझा सप्रेम सविनय नमस्कार. जय हिंद. या ठिकाणी काकांबद्दल बोलायचं झालं तर मला उत्स्फूर्त येते. माझ्यामध्ये भ्रम तयार होतो जे काकाबद्दल बोलायचं झालं, त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर. कारण बघा, या तालुक्यामध्ये ज्यांनी बदल घडवला, ज्यांनी खऱ्या अर्थानं कर म्हणजे हात आणि मर म्हणजे काम, त्यांनी हाताला काम मिळवून दिलं, ते कर्मवीर असतील कोण, भाऊसाहेब हिरे असतील, कर्मवीर काकासाहेब वाघ असतील, आणि त्यांच्याच तोडीनं म्हणण्यापेक्षा त्यांच्याच वारसाला पुढे चालत आलेले दिलीप काका बनकर, तर त्यांनी मुलांसाठी पहिली शाळा पिंपळगावला काढली. त्यांनी त्या ठिकाणी शाळा तर काढली, परंतु शेतकऱ्यांची कशामध्ये पतसंस्था काढली पाहिजे, लोकांना पैसे मिळाला पाहिजे, दोन पैसे आले पाहिजे आणि शेतकरी वर कसा निघत यासाठी त्यांनी पतसंस्था काढली अशोकराव बनकर नावाची, आणि त्यांचे चेअरमन आमचे साहेब होते बाळासाहेब बनकर. बघा, खूप कामं झाली त्यांनी. कोणी म्हणतो हो कुठं चालले, चाललो आम्ही काकाकडे चाललो, काकाकडे चाललो कशाला, म्हणे कर्ज घ्यायचे, आमचे साहेब असायचे महाराष्ट्रातली, त्या ठिकाणी पटकन लोकांना कर्ज द्यायचे. एवढं थांबले नाही दिलीप काका. अहो यांनी मार्केट चालू केलं, शेतकऱ्यांचं हितून जोपासलं पाहिजे ना तुम्ही. मार्केट चालू केलं, मार्केट इतकं मोठं चालू केलं शरदचंद्रजी पवार नावाने. आणि त्या ठिकाणी आज आमचं धान्य, आमचे पैसे बुडत नाही, तांबड्याचा पैसा बुडला नाही आतापर्यंत त्यांच्या काळामध्ये. ते तर जाऊ द्या, परंतु त्यांच्या हातून झालेलं फार मोठं महत्वाचं काम तर त्यांनी कारखाना, पडीत कारखाना चालू केला, रावणचा कारखाना, बरोबर ना? आणि तो कारखाना चालू केल्यावर आपल्या सर्व शेतकऱ्यांचं किती मोठं हित झालं. ठीक आहे, त्यांच्याकडून वैयक्तिक काम झालं नसेल एखाद्याचं. मी तर काही कोणत्या थोड्या काम मागायला गेलो नाही. एकदा महासाहेबाला म्हटलं होतो, साहेब एक आपली सोने लागत का कामाचे? अहो म्हणजे कशाला, तेवढं आपली शेती, मला चला शेती शेती शेती. मी एकदा कुठे राजकारण गेलो नाही कामासाठी, वैयक्तिक कामासाठी स्वतः. पण काका जरी वैयक्तिक कामासाठी आले नाही, परंतु सार्वजनिक जे काम आहे ना त्याचं आपण फार मोठं झालेलं आहे मित्रांनो. बघा आपल्या गावच्या विकासामध्ये तुम्ही विचार करा ना, गावात ते आले तिथं कुत्री मारली, पूल झाला पाहिजे. हा पूल झाला, त्या ठिकाणी जाण्याची सोय झाली, पाणी वरून पडायचं नदीचं पाणी, परंतु आता किती सुंदर दिसायला लागलं. उभी राहायला जागा झाली, मसनभूमीसाठी उभी राहायला जागा नव्हती, तर फुलामुळे जागा झाली आज त्या ठिकाणी. आणि त्यांच्या प्रयत्नामधून त्या ठिकाणी आमच्या इकडं वस्तीमध्ये आंबेडकर नगरमध्ये आमच्या त्या ठिकाणी सुंदर अशी त्या ठिकाणी बुद्धविहार तयार केला. आम्ही चांगल्या प्रकारे बुद्धविहार झालं, त्याच्या पुढे आता सभामंडप होईल, सगळे काम होतील. परंतु तुम्ही मला अंतःकरणातून सांगायचे बरं आहे, तुम्ही म्हणाल नाही का हा माणूस दुसरा आहे, हा वेगळं बोलतोय. मी बुद्धिस्ट माणूस आहे, लक्षात ठेवा. बौद्ध धर्माचा मी महाराष्ट्र राज्याचा सचिव आहे, नाशिक जिल्ह्याचा अध्यक्ष 11 वर्ष होतो. आणि माझ्याकडून कधी एक शब्द गेला ना तुम्ही बदलूच नाही, तुम्ही बदलू नका. बघा कुत्रं विकत घ्यायला जर गेलं ना कुत्रं, तर त्याला 5,000 रुपये लागतात, 5,000 रुपये. 5 रुपयासाठी विकू नका. त्या माणसाला तुम्ही कधी पाहिलं नाही. त्या हे माणसं या ठिकाणी उभे आहेत तालुक्यामध्ये, काही लोक उभे येतो, पैसे जर तुम्हाला विकत घ्यायला उभे आहेत ते. लक्ष ठेवा, विकलं जाऊ नका, स्वाभिमान ठेवा. अरे संभाजी महाराजांना स्वाभिमानानं सगळं त्याचं शिर केलं, हातपाय तोडले, सगळं तोडलं तरी संभाजी महाराज बदलले नाही हो. तुम्ही का बदलता त्या 500 रुपयासाठी? म्हणून तुम्ही सर्वांनी पैसे अजिबात घ्यायचे नाही कोणाकडून. काकाला मत द्यायचे तुम्हाला, काय द्यायचे मत? त्याचं काय एकच आहे, तुमच्या गावचा विकास करायचा असेल तर तुम्हाला काका होता येत नाही, लक्षात ठेवा. मला माहिती हे मी अंतःकरणातून जाणतो, माझ्या अंतःकरणापासून मी म्हणतोय, लक्षात ठेवा. आणि आमच्या तिकडे तर मला वाटतं कुठलाही बदल हा होणार नाही. आमची सर्व कंपनी या ठिकाणी आणि आमचा पुतण्या आहे मिलिंद गांगुर्डे आहे, प्राध्यापक, सगळी मंडळी आलेली हजर आहे. म्हणजे मला वाटतं की या ठिकाणी अध्यक्षांचं नाव घ्यायचं राहून गेलं. ठीक आहे अध्यक्ष महाराज, मी आता रजा घेतो. खूप बोललो, माझे बायपास झालेले, परंतु आता बोलायचं असलं ना तर मी बोलतो. का बोलतो? खरा कर्मवीर आहे हो, लक्षात ठेवा. तुम्ही सांगा ना मला, कुठं काय केलं आजपर्यंत? कोणी शाळा काढली, कोणी मार्केट काढले, दाखवा मला. काय केलं आजपर्यंत कोणी? एखादं पुढे दाखवा. समाज काय कोणी काय केले? ज्या माणसाने केले ना त्या माणसाला तुम्ही मतदान द्या, त्याला प्रचंड मताने निवडून द्या, एवढी अपेक्षा करतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध.